सकाळी बरोबर चार वाजता उठले होते कुट्टी करण्यासाठी, कारण सहा वाजता आपली लाईटच जाते. तर उठली, कुट्टी झाल्यानंतर आहे ना सगळ्या गायांना कुट्टी टाकून घेतली, गा म्हणजे सगळ्या जनावरांना टाकून घेतली कुट्टी. तर म्हैस आहे ना आपली उठतच नव्हती, अर्ध्यापर्यंत उठायची अंग टाकून द्यायची, अर्ध्यापर्यंत उठायची अंग टाकून देत होती. तर असं का, तर तिला थोडी घाण खोडे गव्हाणीत उभा राहते ती. तर म्हणलं ही मुलडी म्हैस आपली ही मुलडी म्हणलं ही घसरून कोब्या असा आपण खाली कोबाय तरी पण ते कोबाय ना आपला एवढा असा म्हणजे असा मऊ नाही आहे, तर असा क असं खरपूड आहे, त्याच्यामुळं तरी पण म्हणलं हिला घाण खोडे ही मुलडीच आपली म्हैस म्हणजे फ्रॅक्चर झाली. तर पाठीमागून जाऊन बघितलं तर तिच्या खाली जे पोटाखाली पाय जे आलेला होता ना ते व्यवस्थित होतं, ती लांबवत होती, आकडत होती. तर तिचं दाव आहे ना गव्हाणीला जे बांधलेलं होतं ना तिला हुकाला, तर ते मोकळं केलं. मोकळं केल्यानंतर म्हैस ना कोब्यावरून अशी मुरमावर अशी सरकत सरकत गेली. तर असा डाऊट आला की फ्रॅक्चर तर नाही, मग असं का का झालं असं, काही विषबाधा काही. आणि जर का चार चाऱ्यातून तर विषबाधा नाही, कारण जो चारा म्हैशीने खाल्ला तोच गाईनी खाल्ला, वासराने खाल्ला. आणि दोन दिवसामध्ये आपण कुठं बांधल्या पण नाहीत, म्हणजे सडक ही अजिबात कुठं म्हशीला नाही, गाईला नाही आणि वासराला पण आपण सडक पण दिलेली नव्हती. आणि एक आठ दिवसापूर्वी एक दोन फुटावर अंतरावर तिच्या पुढंच आहे ना असं दोन फुटा फुटावरच नागाने कातण सोडलेली होती, पण त्याला आठ दिवस होऊन गेले ते, तरी पण थोडं शंकाच मनामध्ये ही झालं. आणि पण जर का सर्पदंश झाला असेल ना तर माणसापेक्षा जनावराला जास्त त्याचं म्हणजे फास्ट हे होतं. जर का सर्पदंश असला ना भयंकर जर का विषारी असेल ना तर पंधरा ते वीस पंचवीस मिनिटामध्ये वीस पंचवीस पंधरा वीस पंचवीस वीस मिनिटामध्ये ना जनावर दगावतं, म्हणजे दगावतंच, इतकं फास्ट ज त्याचं हे विषबाधा होते ज विषारी असेल तर. पण कमी विषारी असेल तर थोडंसं म्हणजे चक्कर हे ते थोडंसं असं हे होऊ शकतं, असं एक डाऊट आला. तर डॉक्टर इतक्या लवकर तर काही येऊ शकत नव्हते, तरी पण फोन केला, बरोबर साडेसहा वाजता डॉक्टरला फोन केला. आता कसं आम्ही थोडंसं लांबवर राहत असल्यामुळं इतके डॉक्टरचा पण इतकी फास्ट तात्काळ सेवा नाही होऊ शकत आहे, तरी पण डॉक्टरला यायला साडे साडेआठ नऊ अशा टायमिंगला आले डॉक्टर. आल्यानंतर तिच्या अगोदर ताप चेक केली, ताप चेक ताप तर नव्हती, म्हैस आपली गार पडलेली होती. डॉक्टरच्या म्हणण्यातही तेच आलं की विषबाधा, पण त्यांनी एवढं असं उघड नाही सांगितलं, पण चाऱ्यातून नाही, कारण जो चारा म्हशीने खाल्ला आहे तोच चारा आपल्या गायींनी पण खाल्लेला आहे, वासरांनी पण खाल्लेला आहे. आणि सकाळी ना चार जणांनी उच असं धर धरलं होतं तिला, सलाईन इंजेक्शन देईपर्यंत ना असं धरलेलं होतं, चार जणांनी धरून असं तिला तिचा उपचार केला डॉक्टरनी. तर उपचार झाल्यानंतर आहे ना तिथून तिकडून आहे ना एक शंभर फूट आहे ना असं तिला अशी चालवत आणली चार जणांनी धरून असं. आणि इथं मग सोडली मोकळीच आहे आता सध्या, पण पण आत्ता सध्या उपचार झाल्यानंतर आहे ना चार दिवस असं म्हणजे एक दोन घंट्यांनी ना ती व्यवस्थित अशी उठली, स्वतःहून पाणी पिली, थोडंसं खाल्लं पण, रवंत पण करते आता. आता ठीक आहे, उपचार तर चालूच आहे, मेडिकल पण आणलेलं आहे, पण म्हशीची जात थोडी आडमुठी राहते, एवढं असं एकटीला पाजून देत नाही, ते कोणाच्या तरी मदतीने तिला पाजू आपण. तर बघा असं झालं, अशा म्हशीचा म्हशीबरोबर आपल्या असा काहीतरी प्रकार झाला. तरी पण आहे ना कितीही काळजी घ्यायची म्हणलं आणि कितीही काय करायचं म्हणलं ना, हे असले कुटाने होतेतच होतेत बघा काहीतरी. आणि ह्या अख्खा महिना ना माझा तर औषधं पाजण्यातच चाललेला आहे जनावरांना. आपली गाय वेली, जे जुळं झालं होतं त्यांना त्या गाईला आपल्या, ती गाय वेल्यानंतर आहे ना.
तिला दोन वासरं झाले होते. तर दोन वासरा ज जर का जुळे असते तर झार पण दोन असते. तर गाईचा आपला एकच झार पडला, एक झार पडला नव्हता. तर तो झार आपण डॉक्टरला बोलवून काढला. पण त्याला बराच वेळ पोटात राहिला. सकाळी ज पाच वाजता आपली गाय वेलेली होती. सकाळी आठ आठ वाजल्या आठ वाजल्या तिला झार काढायला. म्हणजे बारा तासाच्या पुढं किती म्हणजे किती तास पोटातच तिच्या झार राहिला. तिच्यामुळं त्या तिलाही त्रास झाला, तिलाही त्रास, आपल्यालाही त्रास. तिला औषधं पाजायचे, हे करायचं. अख्खा महिना औषधं ही करण्यातच झाला माझा तर चाललेला आहे. आणि ह्या म्हशीबरोबर आता असं झालेलं आहे. तर कितीही आपण काळजी घेतली आणि काही झालं ना तरी पण म्हणतात ना कितीही नशीब आपलं कसं आहे, पण ते परिस्थिती पुढं झुकावंच लागतं. तसं झालं काही. पण आता ठीक आहे, उपचार तर चालूच आहेत. आता रवंतही करते, हे बघा तिचा रवंत पण चालू आहे आता सध्या, पण ते रवंत करते. पण ठीक आहे, पण अजून म्हणजे थोडं शंकाच येते की ठीक होईल का नाही. पण सावरलेली चांगलं. म्हणजे सकाळी तर डोळे हे पण असे म्हणजे तिचे एकदम असे अस्वस्थ झालेली होती, उठत पण नव्हती. अर्ध्यापर्यंत उठायची, अंग टाकून देत होती. पण आता स्वतःहून उठली, स्वतः बसताना पण व्यवस्थित बसली, नाही तर अर्ध्यातूनच अंग टाकून देत होती. आणि ज्या गाईला जुळं झालं आहे, जुळे झालेले इथं एक हलवड गोरं, तर एक दादाची कमेंट आलती की असं हो होऊ शकत नाही की जुळं जुळे होऊच शकत नाही तर गाईला गाय एका वेळेस एकच वासरू देते, तर का नाही होऊ शकत आहे? तर होतेत ना असं आपल्या इथं म्हणजे आपल्या घरी मी जसं असं म्हणजे हे तसं तसं म्हणजे म्हणजे जसं जन्म झाला आहे तसं जनावर आहे. तसं सास माहेरी होते, आजोळी होते, मामाकडं आलं तिकडेही होते. आता लग्न झाल्यानंतर नवऱ्याच्या घरी पण आहे. सुरुवातीपासून चार बैलं होते, गायी होत्या सुरुवातीपासून. आता पण पहिल्याच गायी ते थोड्याशा अशा म्हणजे कमी टक्केवारी गावरान टाईप होत्या. आता जे आहेत ते जरशा गायी येतात. तर आतापर्यंत ना ही तिसरी वेळ आहे की आपल्या इथे ना गायीनी जुळं जुळे दिलेले ना, ही तिसरी वेळ आहे. एक गाय तर अशी होती की तिला सुरुवातीपासूनच म्हणजे जुळच व्हायचे, जुळेच व्हायचे. समजा म्हणजे एक दोन वेळा तर एक एक चांगलं निघायचं, तंदुरुस्त असायचं आणि एक मेल्यालं निघायचं असं, किंवा एक लुळं पांगळं असं असायचं. पण ह्या वेळेचे दोन्ही पण आपले तंदुरुस्त असे जन्म वासरं जन्मलेले इथं. मग त्या दादाची कमेंट होते की तुम्ही ताई काही खरं बोला, काय खोटं बोलायला पण काय मर्यादा असते की असं तसं, की एकाच वेळा एकच गाई एकाच वेळ एका वेळेला एकच वासरू देते असं तसं खोटं बोलतात तुम्ही. तर असं काही आहे पण नाही का नाही देत आहे म्हणलं ना, सांगितलं ना मी तिसरी वेळ आहे हे आपल्या इथे ना गाईने हे जुळं द्यायची तिसरी वेळ आहे. चला म्हशीबरोबर तर आपल्या असा काही प्रकार झालेला आहे. काळजी घ्यायचं तर चालूच आहे तिचं. तुम्हीही जनावराची आपल्या काळजी घ्या. जर का आपण सडक देत असेल तर हिच्या पण गा गळ्यामध्ये न तसला ती ठोकळा असतो ना वाजायचा, तर होता पण निघून पडलेला आहे. तसं तर बांधतच नाही, पण तेच हुकून चुकून कधी असं म्हणजे गायांना असं हे करा गायाचं असं असं बांधण्यात येतं, पण तरी पण असं गळ्यामध्ये बांधून हे करून आप मी तर घेतेच काळजी, तुम्ही पण तुमच्या जनावराची काळजी घ्या. आणि कितीही काळजी घेतली तर असं तर होऊ शकतं, माणसाबरोबर होऊ शकतं, ते तर जनावर आहे.